नमस्कार सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये दररोज कुठली कामं करायची त्याविषयी जाणून घेणार आहोत आणि महिन्यातनं एकदा कुठली कामं करायची तर त्याविषयी आपण स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आज फक्त आपल्याला दररोज कुठली कामं करायची किंवा वर्षातनं एकदा कुठली कामं करायची त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर ओपन केलं की आपल्याला ओपन करा करून घ्यायची आहे. त्यानंतर हजेरी ओपन करून घ्यायची आहे. हजेरी ओपन केल्यानंतर दुसरं काम आहे आपलं फोटो कॅप्चरचा. तर आपण जर मुलांना नाश्ता देत असेल किंवा आहार दिला असेल किंवा एखादी ॲक्टिव्हिटी घेत असाल तर त्यावेळेस आपल्याला तो फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे अटेंडंट म्हणजे आपली हजेरी आणि नाश्ता आहे तर तो भरून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरं काम आहे, पुढचं काम आहे आपलं आपलं एस सी एम, कारण आपल्याला जो गरम ताजा आहार आपण रोज मुलांना देत आहे तर त्याची इथं आपल्याला नोंद करून घ्यायची आहे. तर ती नोंद करून घेतल्यानंतर पुढचं काम राहील आपलं आपलं ॲक्टिव्हिटी. तर आपण ॲक्टिव्हिटी दोघी घेत असतो, तर ॲक्टिव्हिटी भरायची. त्यानंतर ॲक्टिव्हिटी भरल्यानंतर आपल्याला जो ई सी सी लर्निंग म्हटलेलं आहे तर तो ई सी सी कार्यक्रम हा आपल्याला दररोज घ्यायचा आहे. तर ई सी सी कार्यक्रम हे दोन प्रकारचे आहे. तर एक आहे मंथली म्हणजे महिन्यातनं एकदा करावायचा, तर तो आपल्याला गुगल फॉर्मॅटवर भरायचा असतो आणि हा ई सी सी आहे हा आपल्या पोषण ट्रॅकरला जॉईन केलेला आहे, तर हा आपल्याला रोजच घ्यायचा आहे. तर ह्याच्यात देखील बऱ्याच अंगणवाडींना अडचण येत आहे. तर ज्यावेळेस आपण E C C E C C कार्यक्रम नोंदवत असतो त्यावेळेस अशा प्रकारे आपलं पेज ओपन होत असतं. तर इथं सूचनाप्रमाणे आपल्याला मिनिमम म्हणजे कमीत कमी टू ॲक्टिव्हिटी दोन हे कार्यक्रम घ्यायचे आणि त्याची नोंद करायची. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की जे पी डी एफ आहे तर ते पी डी एफ सहज आपण सबमिट करू शकतो, ते सहज सबमिट होत आहे. पण जिथं व्हिडिओ जॉईन केलेला आहे, व्हिडिओ दाखवलेला आहे, तर तिथं हे सबमिट होत नाही. तर हे बघा, आपण ज्यावेळेस इथं क्लिक करू आणि आपल्यासमोर एक व्हिडिओ येत असतो, तर तो व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आपलं जे सबमिटचं बटन आहे तर ते ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर त्याला क्लिक करायचं आहे आणि पुढं आपल्याला ते कम कंप्लीट करायचं आहे, म्हणजे ते सक्सेसफुली नोंद होत असतात. तर ई सी सी कार्यक्रमामध्ये आपल्याला कमीत कमी दोन नोंदणी करायची आहे. परंतु जर तुम्ही सगळं कार्यक्रम घेत असता, कारण आपण बरीच अशी कृती करत असतो, गाणी घेत असतो, गोष्टी सांगत असतो, तर आपण जर सर्व कार्यक्रम केले असेल तर अशा प्रकारे पाचही कार्यक्रम तुम्ही कंप्लीट करू शकतात. ज्यावेळेस आपण पाचही कार्यक्रमाची नोंदणी करत असतो किंवा दोन कार्यक्रमाची नोंदणी करत असतो तर अशा वेळेस अशा वेळेस इथं कंप्लीट हे शब्द येत असतात आणि आपल्याला ह्या ठिकाणी दिसत असेल की डिसेंबर महिन्यामध्ये जो ई सी सी लर्निंगचा कार्यक्रम आहे तर तू तो तुम्ही किती दिवस इथं कंप्लीट केलेले आहे. तर अशा प्रकारे हे आपलं रोजचं भरावायचं आहे. त्यानंतर आपलं पुढचं आहे आपल्याला जे आपण साठा नोंद आहे तर ती आपल्याला करायची आहे, कारण आपण तीन ते सहा वर्षाचे जे लाभार्थी येतात त्यांना आपण आहार शिजवून देत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला ती नोंदी रोज करणे आवश्यक आहे. तर आपण ज्यावेळेस साठा रजिस्टरला क्लिक करत असतो तर अशा प्रकारे पेज ओपन होत असतं. तर हे जे पहिलं आहे ते आपल्याला टी एच आर नोंदीसाठी आहे, तर ते आपण महिन्यातनं एकदा करत असतो, त्याच्यामुळे हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आपल्याला एस सी एम नोंदायचे आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी एस सी एमच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे आणि ते ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे हे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर हे आपल्याला पूर्ण साठा इथं नोंदवून घ्यायचा आहे. तर साठा नोंदवून घेत असताना आपल्याला जे प्लसचं चिन्ह आहे तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला तो आहार किती ग्रॅम शिजवला तर तो आपल्याला इथं नोंदी करायचा आहे. तर आपल्याला माहिती असेल की आपला जो आपण आहार वाटप करत आहोत तर तर तो सगळा एकंदरीत एकशे अडतीस ग्रॅम असतो. तर तो एकशे अडतीस गुणिले आपले जेवढे लाभार्थी आपण उपस्थित दाखवले ते गुणिले लाभार्थी करायचे आणि आलेलं उत्तर इथं आपल्याला टाकायचे आहे. टाकून घेतल्यानंतर इथं आपल्या दिनांक सिलेक्ट करायची आहे. दिनांक सिलेक्ट केल्यानंतर ॲड स्टॉक म्हणायचे आहे. तर ॲड स्टॉक म्हटलं तर तिथं आपलं जो आहार असतो तर तो आपला इथं नोंदी होत असतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं इथं आहार नोंद होत असते. तर हे का सगळं झाल्यानंतर आपल्याला पुढचं करायचं आहे की आपलं जे गृहभेट आहे तर ते देखील आपल्याला दररोज करायची आहे. तर आपल्याला गृहभेट इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं अशा प्रकारे आपलं पेज ओपन होत असते. तर आपण ज्याप्रमाणे रेग्युलर गृहभेटी देत असतो त्याप्रमाणे इथं व्हिजिट म्हणायची आहे. व्हिजिट म्हटल्यानंतर इथं आपलं गृहभेटचं पेज ओपन होईल, तिथं सूचना दिलेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला डन म्हणायचं आहे. डन म्हटल्यानंतर आपलं जे गृहभेट आहे ती आपली सक्सेसफुली म्हणजे आपण इथं गृहभेट दिली आहे असं इथं येत असतं. त्यानंतर गो बॅक म्हणायचे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे माहिती देण्याचा प्रयत्न केला की या पोषण ट्रॅकरला आपल्याला दररोज कुठली कामं करायची आहेत तर ते तुम्हाला नक्कीच समजले असेल आणि तुम्ही आपल्या भगिनीपर्यंत तो व्हिडिओ नक्कीच शेअर कराल अशी आशा करते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका महिन्यात कुठली कुठ कामं ही आपल्याला पोषण ट्रॅकरला पूर्ण करायची आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. धन्यवाद.